मित्रांनो, आपल्याला आपल्या कापूस पिकावरती सध्या अशा वाटीसारखी झालेली पानं दिसत आहे आणि याच्यामध्ये काय आहे की खालच्या बाजून तुम्ही बघितले तर मोठ्या प्रमाणात यामध्ये माव्याचा प्रादुर्भाव आहे आणि मावा जर तुम्हाला रोखायचा असेल तर त्यामध्ये तुम्हाला चांगल्या अशा रसशोषक कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. मी चार ते पाच कीटकनाशक सांगतो, कुठल्याही एखाद्या कीटकनाशकाचा वापर करून तुम्ही हा मावा आणि तुडतुडे जे आहे ते आपल्या कापूस या पिकावरती नियंत्रण करू शकता. ज्यामध्ये सर्वप्रथम आहे चांगलं असं परिणामकारक जे म्हणजे फ्लोनिकामाइट पन्नास टक्के घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक कीटकनाशक घ्या. आठ ग्रॅम प्रतिपंप याचं प्रमाण घ्या, ज्यामध्ये तुम्हाला यू पी एल कंपनीचं जे आहे ते उलाला देखील पाहायला मिळतं. आठ ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आणि फवारणी करायची, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला यावरती पाहायला मिळते. दुसरं आहे ते म्हणजे तुम्ही एकतारा घेऊ शकता पंचवीस टक्क्यामध्ये, त्याचं जे प्रमाण आहे ते दहा ते पंधरा ग्रॅम घ्या, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्याचे देखील पाहायला मिळतील. एकतारा थायमिथॉक्झाम पंचवीस टक्के त्यामध्ये येतं, त्याचे देखील नियंत्रण चांगल्या पद्धतीने होतं. त्याचबरोबर तीन नंबरचं जर आपण बघितलं तर जास्त असेल तुम्हाला अटॅक तर तुम्ही सुपर कॉन्फिडरचा वापर करू शकता दहा मिली प्रतिपंपासाठी, ते देखील चांगल्या पद्धतीने नियंत्रण करतं. तर चार नंबरचं जे आहे ते देखील यू पी एल कंपनीचं अपाचे, ज्यामध्ये आपल्याला फिप्रोनिल आणि फ्लोनिकामाइड हा घटक पाहायला मिळतं. तर मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे पंधरा ते सोळा ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे, एकशे साठ ग्रॅम प्रति एकरसाठीचा डोस घ्यायचा आहे आणि याचे देखील फवारणी केल्यामुळे चांगल्या पद्धतीने नियंत्रण यावरती आपल्याला पाहायला मिळते. नंतर एक शेवटचा आहे, जर तुम्हाला कमी अटॅक असेल आणि साधारण फवारणी घ्यायची असेल तुम्ही ॲसिडामाप्रिट वीस टक्के घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचे एक कीटकनाशक वापरू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते दहा ते पंधरा ग्रॅम प्रतिपंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं रसशोषक किडीचं नियंत्रण आपल्या कापूस या पिकावरती करून घ्यायचं आहे. असे चार ते पाच कीटकनाशके सांगितले, यापैकी कुठलेही एक घ्या आणि चांगली फवारणी आपल्याला करायची आहे. धन्यवाद.